श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल आधुनिक जरा हटके मराठी उखाणे. मकर संक्रांतीला आकाशात उंच उडते पतंग. मकर संक्रांतीला आकाशात उंच उडते पतंग. रावांच्या सोबतीने चढलाय आयुष्याला नवा रंग. रावांच्या सोबतीने चढलाय आयुष्याला नवा रंग. गुगलवर सर्च करूनही मिळणार नाही अशी जोडी. गुगलवर सर्च करूनही मिळणार नाही अशी जोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. लाईफची प्लेलिस्ट झाली आहे आता एकदम सेट. लाईफची प्लेलिस्ट झाली आहे आता एकदम सेट. रावांच्या रूपात मिळाला आहे मला परफेक्ट मॅच. रावांच्या रूपाने मिळाला आहे मला परफेक्ट मॅच.